नमस्कार. बोमदिला प्रकरण 13, तावांगच्या गोंपाकडे. पहाटेपासून बर्फ पडतच होतं. मिनिटभराचा सुद्धा खंड पडला नव्हता. आता तर जोरदार वादळी वाराही वाहू लागला होता. हलके फुलके चपटे हिमकण तरंगत तरंगत मजेशीर हेलकावे खात जमिनीवर, देवदार चीड वृक्षांच्या हिरव्या फांद्यांवर, निष्पर्ण वृक्षांच्या उलट्या खराट्यांवर जिथे कुठे जागा मिळेल तिथे विसावत होते. उबदार घरात बसून मोठ्या खिडकीच्या पारदर्शक काचेतून बघताना अत्यंत रम्य मनोहारी वाटणारं हिमवर्षावाचं दृश्य त्याचवेळी रस्त्यावरून चालणाऱ्या माणसाच्या दृष्टीनं मात्र संकट असतं, महान संकट. जोरदार वाऱ्यामुळे उघड्या चेहऱ्यावर आपटणारे हिमकण धारदार शस्त्रांप्रमाणे बोचत होते, कापत होते. पहाटेपासून साठलेल्या बर्फात पाय रुतत होते गुडघ्यापर्यंत. हिमवर्षाव चालूच होता. पावसाची, हिमाची, तमाची कशाचीच पर्वा न करता जीवावर उदार होऊन प्रकाश चालत होता. गेले 4 दिवस कसे गेले नि कसे काढले हे त्याचं त्यालाच ठाऊक. हिमवर्षाव चालू होता तरीही दूरवरची तावांगची गोंपा अंधुक अंधुक दिसत होती. संकटांचे खडे पहाड पार करत प्रकाश पुढे पुढे जात होता. माणसं कशाच्या बळावर चालतात बरं? प्रकाशच्या मनात एक विचार चमकून गेला. प्रकाशचे पाय तर थकून गारठून पूर्णपणे बधीर व्हायची वेळ आली होती. छे, पाय चालत नसतात. पाय चालत असते तर ते कधीच मोडून पडले असते. पाय स्वतः चालत नाही तर त्यांना चालवतं ते जिद्दी मन. जिद्द असेल तर पाय असणाराच काय, पण पाय नसणारा पांगळाही चालेल. जिद्द नसेल तर मात्र पाय असूनही माणूस पांगळाच राहतो. प्रकाशच्या डोक्यातली विचारचक्र न थकता न थिजता एक सारखी गरगरत होती. एका आडवाटेवर कड्यालगतच्या तीव्र वळणावरती मोडकळीस आलेल्या झोपडीवजा घरावरून जात असताना प्रकाशला कोणाच्या तरी कण्हण्याचा, ओरडण्याचा आवाज ऐकू आला. प्रकाश चमकलाच. आपल्याला कोणी पाहू नये आणि आपल्याला कोणी दिसू नये, सुखरूप तावांग गाठता यावं अशा प्रकारे प्रकाश मार्गक्रमण करत होता आणि आता तावांग जवळ आलं असताना ही काय कटकट उद्भवली असं वाटून प्रकाश सेकंदभर अस्वस्थ झाला. झाडाफांद्यातून घोंघावणाऱ्या वाऱ्याचं थैमान चालू असूनही प्रकाशला कोणाच्या तरी कण्हण्याचा आवाज स्पष्टपणे जाणवत होता. कोण असेल? आत जावं की झटकन पुढे सटकावं? आवाजावरून त्याला वाटलं की कोणी दुःखी माणूस असावा आणि प्रकाशचे पाय आपसुकच त्या घराकडे वळले. दबकत दबकत प्रकाश घराजवळ गेला.
अय्यो अम्मा, अय्यो अय्यो. अरे, हे मोंपा लोक अय्यो अम्मा म्हणून कधीपासून कणू लागले? प्रकाशला गंमत वाटली आणि आपल्याच प्रश्नावर तो मनातल्या मनात हसला. आश्चर्य आहे बुवा, असं त्यानं मनातल्या मनात म्हटलं खरं, पण त्याला एकदम काहीतरी वेगळं जाणवलं. नाही, कोणताही मोंपा असं विव्हळणार नाही, इथे नक्की काहीतरी भानगड असली पाहिजे अशी प्रकाशची खात्री झाली. दबकत दबकत प्रकाश घराच्या एका खिडकीपाशी आला. चंद्रमौळी घराच्या खिडकीला सुदैवानं मोठमोठ्या फटी होत्या. एका सुरक्षित फटीतून प्रकाशनं आत डोकावून बघितलं. झोपडी वजा घराचा दरवाजा तर सताड उघडा होता. दरवाजाला टेकूनच एक पुरुष पाय पोटाशी घेऊन अंगाचं मुटकुळं करून बसला होता. आपलं डोकं त्यानं गुडघ्यात खुपसलं होतं, त्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. कोपऱ्यातली मातीची चूल मोडून तोडून टाकलेली दिसत होती. घरात वस्तू अशा नव्हत्याच, पण ज्या काय होत्या त्या विस्कटून टाकलेल्या होत्या. बसल्या बसल्या तो माणूस कणत होता. एवढ्यात त्याला खोकल्याची उबळ आली आणि खोकण्यासाठी म्हणून त्यानं डोकं वर केलं. त्या माणसाचा चेहरा दिसता क्षणीच प्रकाशनं तशा अवस्थेतही त्याला ओळखलं. अरे, हा तर नारायण, वायरलेस ऑपरेटर. प्रकाश बिनधास्तपणे राजमार्गानं घरात शिरला. अचानकपणे नारायण दिसल्यानं प्रकाश थोडासा आनंदातच होता आणि त्याच मूडमध्ये सहजपणे तो घरात शिरला. पण त्याचा तो अवतार पाहून नारायण एकदम उठून उभा राहिला आणि हात जोडून गयावया करू लागला. Please please sir, please don't kill me sir, I am no officer. प्रकाशला तर ह्या प्रकारानं काही बोधच होईना. नारायणला भेटायला म्हणून प्रकाश पुढे पुढे सरकत होता, तसा नारायण मागे मागे जात होता. शेवटी प्रकाश जोरदार आवाजात ओरडला, चुप हो जाओ नारायण. नारायणला त्या क्षणी अशा शॉक ट्रीटमेंटचीच गरज होती. प्रकाशच्या ओरडण्याचा अपेक्षित परिणाम होऊन नारायण एका जागी उभा राहिला थरथरत. नारायण, पहचाना नहीं तुमने? नारायणचे पिळपिळीत दंड हातात पकडून प्रकाश विचारत होता. मैं कॅप्टन प्रकाश पाटील. कॅप्टन प्रकाश? नारायणला अजूनही विश्वास बसत नव्हता. डोळ्यांची पुन्हा पुन्हा उघडझाप करून नारायण प्रकाशला नखशिखांत निहाळत होता. प्रकाशच्या अंगावरचा लामासारखा अंगरखा, गालावरचं बँडेज आणि कॅप्टन प्रकाशचं वैशिष्ट्य असलेल्या मिशांचा तर पत्ताच नव्हता. पण शेवटी एकदाची ओळख पटली. मुझे लगा फिर से चिनी आहे. चिनी? मी काय चिनी वाटतो तुला? नाही तर काय, मला हुसकावून लावणारे चिनी सैनिक अशाच पोशाखात आले होते. अगदी जवळ येईपर्यंत वाटले की असतील बिचारे कोणी लामा बिमा, पण जवळ येताच लपवलेली शस्त्र काढून धावले की. अच्छा, चिनी सैनिकांच्या अनेक तुकड्या अशाच कपड्यात बोमदिलाच्या दिशेनं गेलेल्या मी पाहिल्या. नारायणच्या ह्या बोलण्या वागण्यातून प्रकाशला बऱ्याच गोष्टी कळल्या होत्या. बरं ते जाऊ दे, तू इथे कसा? कोणाचं घर आहे हे?
देव जाणे. तू रजेवर जाणार होतास ना? हो ना, पण. एवढ्यात नारायणला पुन्हा खोकला आला. प्रकाशनं झटकन खिशातून रमची बाटली काढून झाकण उघडून नारायणच्या हातात दिली. नारायणनं 2 घोट घेतले. तुझी सुटका करायला कोणी रिलीवर आला नाही का? हो, आले ना चिनी सैनिक. तशाही अवस्थेत नारायण हसत हसत म्हणाला. लखनौवाल्यांना जे जमलं नाही ते चिन्यांनी फटक्यात केलं. नारायणचा उद्वेग त्याच्या शब्दाशब्दातून जाणवत होता. थोड्याशा मारहाणीवर निभावलं, अजून जिवंत आहे. बोलता बोलता नारायणचा गळा दाटून आला. जोरदार हुंदका त्याला आवरता आला नाही. नारायण, नारायण, शांत हो. खांद्यावर हळूवार थोपटत प्रकाश म्हणाला, नारायण चल उठ, जाऊया आपण. जाऊया, पण कुणीकडे? तावांगमध्ये तर सर्वत्र चिनी भरले, तिथे तर पहिल्या फटक्यात त्यांनी आपलं वायरलेस स्टेशन ताब्यात घेतलं. ठीक आहे, आता आपण फुटहिल्सकडे जायला पाहिजे. तेजपूर गाठूया. माझी रजा. रजा? माझ्या एकुलत्या एका बहिणीचं लग्न आहे रे. कसंही करून मला तेजपूरला पोचवस प्रकाश. नारायण काकुळतीला येऊन गयावया करत बोलत होता. Please captain, captain, please, please. देखो नारायण, फुटहिल्सकडे जाण्याचा तर प्रश्नच नाही. चिनी सेना खालपर्यंत पोचली. मग आता? नारायण अगतिक होऊन मटकन खाली बसला आणि डोक्यावर हात मारून त्यानं चक्क रडायला सुरुवात केली. प्रकाश त्याला हर प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करत होता. गेले काही दिवस भणंग भिकाऱ्याप्रमाणे राहायला लागलेल्या नारायणला आज प्रथमच कोणीतरी आपली म्हणण्यासारखी व्यक्ती भेटली होती, त्यामुळे असेल कदाचित, पण नारायण रडत होता, आपलं मन मोकळं करत होता. हे बघ नारायण, मी तुला घरी पोचवायची व्यवस्था करतो. प्रकाशची ही मात्रा अचूक लागू पडली. मग नारायण एकदाचा शांत झाला. आता मी सांगतो त्याप्रमाणे करायचं. ओके? ओके. इथे तावांगमध्ये लोहित नावाचा एकजण राहतो, त्याला ओळखतोस तू? प्रकाशनं विचारलं. हो ओळखतो ना, अशा छोट्या गावात सगळेच एकमेकांना ओळखतात. काय करतो हा लोहित? नारायणला त्याच्या बाबतीत काय माहिती आहे हे जाणून घेण्यासाठी प्रकाशनं विचारलं. नक्की काय करतो ते नाही बुवा माहीत, पण किरकोळ काहीतरी करत असावा. सामानाची ने-आण किंवा ठेकेदारी. कुठे भेटेल तो? भेटेल? मला तर गेल्या 4-6 महिन्यात दिसलेला नाही तो. हो, पण त्याची बायको दिसते रोज. चल तिच्याकडे जाऊया. मला कसं शक्य आहे ह्या अशा स्थितीत? मी उचलून नेतो तुला, प्रकाश धीर देत होता. तसं नाही रे, तिकडे गावात जाणं धोक्याचं वाटतं मला. मला सगळेच ओळखतात ना. ठीक आहे, मग दुसरी एखादी सुरक्षित जागा. गोंपामध्ये गेलो तर?
गोंपात? प्रकाश विचारात पडला. ठीक आहे, गोंपा गावापासून दूर आहे तेव्हा तुला अडचण नाही. तिथे माझ्या ओळखीचा एक जण. कोण रे? लिओ शाओ. लिओ शाओ नाव ऐकताच प्रकाशनं आश्चर्यानं विचारलं. चिनी आहे का हा? नाही, इथलाच आहे, तिबेटी. त्याची आई चिनी आहे वाटतं. आमची चांगली दोस्ती आहे. दोस्ती? चांगली दोस्ती. रोज यायचा तो माझ्याकडे. नारायणकडून लिओ शाओच्या दोस्तीच्या कथा ऐकून प्रकाश सुन्न झाला. पण मग तुला चिन्याने हुसकावून लावलं तेव्हा त्यानं तुला काही मदत केली नाही? प्रकाशनं न राहून विचारलं. लिओ शाओ गेल्या महिन्यात ल्हासाला गेलाय, तो अजून आलाच नाही ना परत? नारायणनं खुलासा केला. तो परत आला असेल तर प्रश्नच नाही. प्रकाशनं आपल्या सॅकमधून काही खाद्यपदार्थ बाहेर काढले. फराळ करता करता दोघांची बोलणी चालू होती. चार घास पोटात गेल्यावर नारायणलाही हुशारी आली. बाहेरच्या हिमवर्षावाचा जोर बराच कमी झाला होता. चल निघायचं? प्रकाशनं सॅक खांद्याला अडकवत विचारलं. ओके. नारायण हात झटकून उभा राहिला. आणखी एक महत्त्वाची गोष्ट पक्की ध्यानात ठेवायची. ती कोणती? माझं नाव पद्मपाद. मी बुद्धगयेहून आलोय. तीर्थयात्रा करत भटकतोय. सध्या माझं मौन आहे. आसपास कोणी असेल तर माझ्याशी शक्यतो बोलायचं नाही आणि माझ्या उत्तराची अपेक्षा ठेवायची नाही. तुझं मौन आहे. करेक्ट. I hope तुझ्या लक्षात आलंय सगळं. घोटाळा करू नकोस. प्रकाशनं नारायणला चलण्याचा इशारा केला. हातातलं मंत्रयंत्र गरागरा फिरवत प्रकाश बर्फ तुडवत चालला होता नि नारायण रडत खडत त्याच्या मागे बरोबरीनं चालण्याचा प्रयत्न करत होता.